जय सियाराम मंडळी, मी मानसी भारत दरडे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मुंबई येथून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, अर्थात या दिंडीचा तब्बल तेरावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे प्रथम सत्र. वसुंधरेचे संरक्षण आणि संवर्धन याचा वसा घेऊन ही दिंडी नाणीजधामकडे प्रस्थान होत आहे. चला तर मग आपणही या दिंडीमध्ये सहभागी होऊया आणि या भक्तिमय यात्रेचा आनंद लुटूया. जय सियाराम.
प्रभातीची ही मंगलबेला, जिथे अंधकाराचा पराभव होऊन प्रकाशाचं स्वागत होतं. या दिंडीतील प्रत्येक सकाळ ही एक नवी ऊर्जा, नवा संकल्प आणि नवी उमेद घेऊन येते. असे या मंगलमय प्रसन्नमय वातावरणात काकड आरती संपन्न झाली.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले. षोडशोपचारे पूजन म्हणजे भक्तीची सोळा पावलं. आव्हानापासून ते आरतीपर्यंत प्रत्येक उपचार हा भक्त आणि देव यांच्यातील नातं अधिक दृढ करतो. हे पूजन म्हणजे अंतःकरणातील संपूर्ण समर्पणाची दिव्य अभिव्यक्ती आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची
आपला निर्मळ भाव, श्रद्धा गुरुचरणी अर्पण करण्याचे माध्यम म्हणजे धुपारती. भक्तिमय आणि मंगलमय अशा वातावरणात ही धुपारती संपन्न झाली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
सकाळच्या चहापानानंतर पुन्हा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना फुलांनी सजवलेल्या शोभिवंत रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि आता ही वसुंधरा पायीदिंडी पुन्हा हर्ष उल्हासात पुढील नियोजित मार्गावर मार्गस्थ झाली आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द आपण सतत ऐकतो आणि वाचतो देखील, पण आपली अवस्था झाली आहे कळतंय पण वळत नाही, अगदी या म्हणीप्रमाणे. मंडळी, पृथ्वीवरील तापमान गेल्या काही दशकात झपाट्याने वाढत आहे. Carbon dioxide, methane, nitrous oxide, C F C सारखे हरितगृह वायू मोठ्या प्रमाणात हवेत मिसळतात आणि वातावरणातील उष्णता बाहेर जाऊ देत नाही. हे सर्व वायू प्रामुख्याने औद्योगिकरण, जंगलतोड, जास्त प्रमाणावर ऊर्जा वापर आणि औद्योगिक शहरीकरणामुळे वाढत आहेत. आणि याचा परिणाम म्हणजे हिमनद्या वितळू लागल्या, समुद्राची पातळी वाढत आहे, काही भागात पूर येतात तर काही भागात दुष्काळ पडतो आहे. पर्यावरणातील असंतुलन आणि जैवविविधतेचा ऱ्हास ही मोठे परिणाम दिसून येत आहे. मंडळी, या वसुंधरा पायदिंडीचा उद्देश एकच, आपणा सर्वांना जागृत करणे. चला तर मग जागे होऊया आणि बदल घडवूया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
आपल्या दैनंदिन जीवनात प्लास्टिकचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर केला जातो. प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या, खेळणी, पॅकिंग यासारख्या वस्तू प्रत्येकाच्या घरात आढळतात. याच्या अतिवापरामुळे आपल्या निसर्गाला मोठा धोका निर्माण झालाय. या प्लास्टिकला नष्ट होण्यास हजारो वर्ष लागतात. हे कचरा म्हणून फेकलेले प्लास्टिक नद्या, तलाव, समुद्रात मिसळतात, जमिनीवर पडतात आणि यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. पाण्यात विषारी द्रव्य मिसळतात आणि सर्वांचा जीव धोक्यात येतो. प्लास्टिकच्या जळताना निघणाऱ्या धुरामुळे आणि विषारी पदार्थ यामुळे फुफ्फुसांचे आजार, कर्करोग वाढतात. प्लास्टिकच्या अतिवापरामुळे आज आपण सर्वच जण गंभीर प्रदूषणाला सामोरे जातोय. म्हणून आता वेळ आली आहे बदलाची. रोजच्या वापरात प्लास्टिक कमी करा, पुनर्वापर करा आणि पर्यावरण वाचवा. चला तर मग मिळून एक हिरव्या पृथ्वीचा संकल्प करूया.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
रखरखत्या उन्हाची तमा न बाळगता हे सर्व यात्रिकी झरझर पावले पुढे टाकत आता पोचले आहेत सद्गुरू हॉटेल लोटेमाळ, तालुका खेड या ठिकाणी. सर्वच यात्रिकींकरता व उपस्थित भाविकांकरता अल्पोहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या अल्पोहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे सुनील शंकर कारकर. या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
आज आपण एकत्र आलो आहोत एका पवित्र कार्यासाठी आणि ते म्हणजे वृक्षारोपण. आज लावलेले हे छोटे रोप म्हणजे आपल्या भविष्यासाठी ठेवलेली हरित ठेव आहे. आज स्थळ लोटे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे रामचंद्र धाकडू चाळके, माजी तालुका अध्यक्ष लोटे, तसेच रोहित रवींद्र चाळके, माजी तंटामुक्ती अध्यक्ष लोटे या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
आज या रामानंद संप्रदायाच्या एकूण एक्केचाळीस प्रकारच्या सेवा अखंडित सुरू आहे. देहदान, अवयवदान, रक्तदान, विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा, वृक्षारोपण अशा अनेक प्रकारच्या सेवांमधून रामानंद संप्रदायाने तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हे तत्व आचरणात आणले आहे. देहदान म्हणजे आपलं आयुष्य संपले तरी कार्य थांबत नाही. देशात निष्णात डॉक्टर घडावे हा याचा मुख्य उद्देश. अवयवदान, एखाद्याचा श्वास थांबला तरी त्याच्या अंगातील अवयव दुसऱ्याला नवा श्वास देऊन जातात. रक्तदान, फक्त काही मिनिटे वेळ देऊन एखादं जीवन वाचवता येतं. नियमित रक्तदान केल्याने शरीरातील रक्तनिर्मिती सक्रिय राहते आणि आरोग्य सुधारते. अशा अनेक प्रकारच्या सेवा या रामानंद संप्रदायामार्फत सुरू आहे. उद्देश एकच, माणुसकी जपणं.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र
वसुंधरा संरक्षणाचा संदेश देत चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे यशस्वी मंगल कार्यालय या ठिकाणी. सर्वच यात्रिकींचे आणि त्याचबरोबर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे मोठ्या दिमाखात स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
तदनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुंदर सजविलेल्या संतपीठावर विराजमान करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
याच ठिकाणी सर्व यात्रिकींकरता व उपस्थित भाविकांकरता दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्यांचे नाव आहे स्वाती भिकाजी सुर्वे. या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
यशस्वी हॉटेल धामणदेवी, तालुका चिपळूण येथे गुहागर येथील आमदार श्री भास्कर भाऊराव जाधव तसेच D Y S P Khed Shri Shailesh Sanas या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया नाणीजवासी नाथ
ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मंडळी, आज आपण आजच्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा हा भक्तिमय आणि मंगलमय प्रवास पाहिला. भेटूया पुढील सत्रात. मी तृप्ताली कोवे आपणा सर्वांची इथे रजा घेते. जय सियाराम.
जय सियाराम. अशा रीतीने आपण पाहिले आजच्या दिवसातील प्रथम सत्र. चला तर मग पुन्हा भेटूया नव्या उत्साहात, नव्या आनंदात द्वितीय सत्रामध्ये. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.